Kokansad Live हे 10 वर्ष जिल्ह्यातल्या जनतेचे प्रश्न आणि जिल्ह्यातल्या असलेल्या राजकीय घडामोडी हे स्पष्टपणे मांडतायत आणि जिल्ह्यात अशा प्रकारचे जे अग्रगण्य असलेलं हे चॅनल या जिल्ह्यामध्ये अनेक वर्षापासून कार्यरत असल्यामुळे ह्याला 1 तारखेरोजी वर्धापन दिन असल्यामुळे त्या वर्धापन दिनाला मला शुभेच्छा. याहीपेक्षा चांगलं त्यांनी जिल्ह्यात येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्षाच्या बाजू, प्रत्येक पक्षाचे नागरिकांच्या बाजू आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवाव्या आणि योग्य पद्धतीने लोकांपर्यंत न्यावं, अशा प्रकारचे मी तुम्हाला या 10 वर्षाचे पूर्ण केल्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा देतो.